हॅलो.
हा बोल ना भावा, काय म्हणतो?
अरे 4-5 जणांना घेऊन ये, इमर्जन्सी आहे, बाबांना घेऊन जायचं.
का रे, काय झालं? हॅलो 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 दिन्या, अरे प्रकाश या म्हाताऱ्याला अटॅक आलाय वाटतं. हा, त्याचा फोन आलेला मला आत्ता. मी तिकडेच निघालोय, तू पाशाला घेऊन ये लवकर. हा हा हा.
अरे अजून कसे आले नाही ते, काय माहीत कुठे राहिले. आले वाटत.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
बाबा कसे आहेत रे?
हा
बाबा कुठं आहेत?
बाबा, आई आंघोळ घालते बाबांना.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी,
आंघोळ घालते, आंघोळ घालते.
हे गप्रे, असं काही झालेलं नाहीये. हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
अरे बाबांना मतदानाला जायचं होतं, हट्टच करायला लागले. आता तूच मला सांग, ह्या दुसऱ्या माळ्यावरनं मी एकटा कसा त्यांना घेऊन जाणार होतो, म्हणून तुम्हाला बोलवलं.
पण मी काय म्हणतो रे, काय गरज आहे मतदानाला जायची? हा, आणि असं एका मताने काय फरक पडतोय?
नाही नाही, असं कसं फरक कसा पडणार नाही? 500 रुपये मिळतात ना.
मतांची किंमत पैशात मोजणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांची चिन्हच बदलली पाहिजेत. सगळ्यांनी जर खोलसट विचार केला तर बदल कसा घडेल? समाजात बदल घडवून आणण्यासाठी चर्चा करायची आहे का लढायचं आहे हे तुमचं तुम्ही ठरवायचं.
आपल्या मताची किंमत पैशात मोजू नका. एका मताने काय फरक पडतो तो विचार आत्ता तरी सोडा. मला माझं मत म्हणजे लढा वाटतो. मला खात्री आहे माझा लढा एक ना एक दिवस यशस्वी होईल.
बाबा, माफ करा आम्हाला. आम्हाला आमच्या मतांची किंमत समजली.
लक्षात ठेवा.